नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
छोटे छोटे आठवड्याला 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपयाचे पारितोषिकं ठेवली, आपल्यातला कोणीतरी स्पॉन्सर त्यातला मिळवला की त्या आठवड्याच्या मी देतो, तर मुलांच्या मध्ये ती आवड निर्माण झाली तर आपोआप शक्ती प्रदर्शन सुरू होईल. ती मुलं जर त्या निमित्ताने एकत्रित आली तर पूर्वी जशा संघ शाखा लागायच्या तशीच शाखा त्या तिथे बजरंग दलाची सुरू होईल आणि तो कॉन्फिडन्स समाजामध्ये निर्माण होईल. या सगळ्या उद्देशाने आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत आणि याचा एक टप्पा म्हणून 25 तारखेच्या कार्यक्रमाकडे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळं अशोकजी सिंगलांच्या वरचं पुस्तक प्रकाशन झालं, विविध पुरस्काराच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जोडलो गेलो. मी असं म्हटलं परवा एका बैठकीमध्ये, अशोकजी सिंगलांचा पुस्तक प्रकाशन हा आपला पास्ट आहे, इतिहास आहे.